तर मित्रांनो, मी आता आहे किल्ले गोविंदगडावरती, ज्याचं दुसरं नाव आहे गोवळकोट. सो गोवळकोटवरच्या काही ऐतिहासिक गोष्टी तुम्हाला दाखवत असताना या ठिकाणी मला एक छान ठिकाण मिळाले. माझ्यासोबत या, तुम्हाला मी दाखवतो. तर आपण आतापर्यंत ऐकलं असेल, वाच वाचलं असेल की किल्ल्यांचे जे तटबंदी आहेत, म्हणजे ज्या भिंती आहेत, ज्या किल्ल्यांच्या सभोवताली बांधल्या जातात, त्या मोठमोठ्या दगडांनी बांधल्या जातात. त्यावेळेला सिमेंट वगैरे किंवा असं काही मिक्सचर नसायचं जे दगडांना घट्ट धरून ठेवेल. तर त्यावेळेला काय करायचे, तर गूळ घेऊन त्यामध्ये चुना टाकून तो मिक्स करून त्याचं जे मिश्रण असायचं त्याच्यावरती ह्या तटबंदी वगैरे उभारल्या गेलेल्या आहेत. तर ह्या किल्ल्यावरती ज्या ठिकाणी चुना एकत्र करून वगैरे भिंतीसाठी जो मटेरियल तयार केला जायचा, तर ही तीच ऐतिहासिक जागा आहे. आपण इथे बघू शकता, इथे बोर्ड लागलेला आहे. तो इथे लिहिलेला आहे चुन्याचा घाणा. सो ह्या ठिकाणी सगळा चुना एकत्र केला जायचा आणि तो चुना मिश्रित करून तटबंदी बांधण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. या ठिकाणी जरा क्लोज आलात तर तुम्हाला मी दाखवू इच्छितो. हे बघा, ह्या ठिकाणी असा नाला कसा केलेला आहे. हा या ठिकाणी असा छोटा नाला आहे. हे बघा, या ठिकाणी असा छोटा नाला आहे. तर चुन्याचं मिश्रण केल्यानंतर या नाल्यातून ते खाली जिथे काम चालू आहे तिथे तो चुना सगळा पास व्हायचा आणि अशा पद्धतीने ही तटबंदी वगैरे इथे बांधली गेलेली आहे.